रत्नागिरी Sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये Yogi Aadityanath आणि अमित शाह यांच्या जाहीर सभा होणार आहेत. एक मे रोजी Yogi Aadityanath यांची Sindhudurg मध्ये सभा असेल तर तीन मे रोजी अमित शाह रत्नागिरीमध्ये प्रचार करतील. तर रत्नागिरी Sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये Yogi Aadityanath आणि अमित शाह यांच्या जाहीर सभा होणार आहेत. एक मे रोजी Yogi Aadityanath यांची Sindhudurg मध्ये सभा असेल तर तीन मे रोजी अमित शाह रत्नागिरीमध्ये प्रचार करतील. अमोल मोरे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. अमोल.
अमोल, एकंदरीत भाजपनं सध्या जे आहे ते आपले प्रमुख नेते या मैदानात उतरवण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार त्यांचं सध्या काम आहे ते रत्नागिरी Sindhudurg या लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्याचे प्लॅनिंग सुरू आहेत, मायक्रो प्लॅनिंग जे आहे ते भाजप करतोय, कारण की ही जी निवडणूक आहे ती मुळात प्रतिष्ठेची आहे. केंद्रीय मंत्री राहिलेले Narayan Rane हे या मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार आहेत आणि त्यामुळे आता Yogi Aadityanath यांची सभा होईल एक मे रोजी Sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि त्याच वेळेला अमित शाह यांचा दौरा जो आहे तो चोवीस तारखेचा एक्सटेंड झाला होता काही कारणास्तव, तो आता तीन मे रोजी होणार आहे आणि रत्नागिरी त्यांची सभा होणार आहे. अशा रीतीनं भाजपनं नियोजन केलेलं आहे आणि त्याशिवाय अजूनही काही प्रमुख नेते यांच्या सभा लागू शकतात असं भाजप नेत्यांचं, स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे.
बर,
अमोल.
निश्चित धन्यवाद अमोल दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.